Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कर्णकर्कश सायलेन्सरवर रोडरोलर फिरवला, 12 लाखांचा दंड वसूल; कोल्हापूर, इचलकरंजी वाहतूक पोलिसांची कारवाई. बुलेटला विशिष्ट प्रकारचे आवाज आणि फायर होणारे सायलेन्सर बसवणाऱ्या दुचाकी धारकांविरोधात कोल्हापूर आणि इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून कारवाई करण्यात आली होती. यावेळी 1235 वाहनधारकांवर कारवाई करून 12,33,000 रुपयांचा दंड वसूल केला होता. या कारवाईत जप्त केलेल्या 737 सायलेन्सरवर शुक्रवारी दसरा चौक परिसरात रोड रोलर फिरवून ते नष्ट करण्यात आले. ही कारवाई पाहण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. अनेक बुलेटस्वारांनी कंपनीने बसवलेले मूळ सायलेन्सरवर बदलून त्याऐवजी कर्णकर्कश आवाज होणारे, फायर होणारे बनावट सायलेन्सर बसवतात. त्याविरोधात कोल्हापूर आणि इचलकरंजी शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून मोहीम सुरू करण्यात आली होती. 2024मध्ये झालेल्या या कारवाईमध्ये कोल्हापूर आणि इचलकरंजी शहरात 1235 बुलेटस्वारांकडून 12,33,000 रुपये इतका दंड वसूल करण्यात आला होता. त्यामध्ये कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून बनावट सायलेन्सरचा वापर करणाऱ्या 701 जणांवर तर इचलकरंजीत 36 अशा एकूण 737 जणांवर कारवाई करून वाहतूक नियंत्रण शाखेने सायलेन्सर जप्त केले होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशाने शुक्रवारी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी दसरा चौक ते शहाजी कॉलेज या मार्गावर जप्त केलेले बनावट सायलेन्सर अंथरले आणि त्यावर रोड रोलर फिरवून ते निकामी केले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.